सांगा तुमचं नाव आणि गाव आणि नेमका काय प्रकार घडला इथं?
मी स्मिता संभाजी थोरात, कळंत्रेवाडी. इथं मी जी गुरं बांधली होती, काल मी घरात नसताना अचानक इथं कोणतरी अज्ञात व्यक्ती पेटवून गेलाय.
आम्ही दोघं
त्याला नेमकं काय साध्य करायचं आहे?
तुम्हाला कसं समजलंय पेटलेलं?
ही पेटलेलं माझा मुलगा मुंबईला आहे, त्याच्या मोबाईलच्या कॅमेरामध्ये दिसलं आणि तिथून मला महाराष्ट्र बँकेत फोन आला की एक तिथं जाळ झालाय, धूर झालाय. मी तिथून लगेच आले. आले तर हे सगळं पेटलेलं होतं, पण माझी गुरं बाहेर नसल्यामुळं माझी जीवितहानी झाली नाही. पण पेटवणाऱ्याला हे साध्य काय करायचं होतं?
मग तुमचा संशय नक्की म्हणजे तुमची काय शक्यता काय?
जवळचीच असाय, जवळचेच आहेत.
जवळचेच आहेत.
बर.
बरेच वेळा आमची नुकसान करायचा प्रयत्न केलेला आहे.
बर. आता CCTV मध्ये काय दिसतंय?
CCTV मध्ये धुराचं लोट दिसते आणि झाडाच्या आडानं हे केलेलं आहे.
बर, बरोबर.
हां, पेटवणारा काय दिसत नाही त्याच्यात.
आता इथंच जवळ तुमचा गोठा आहे, त्यामुळं नक्की समजा जर ही आग पसरली असती तर काय अनर्थ घडला असता?
पसरले असते तर माझे दोन रानातला कडबा आहे, तर तीन गुरं आहे ती माझी. मी बरीच तिथं बाहेर बांधली नाही, म्हणजे कायम म्हस इथंच बांधलेली असती, पण काल बाहेर जाण्यामुळं मी साईडला बांधल्यामुळं ती वाचली.
मग आता इथून पुढची तुमची भूमिका काय? तुम्ही पोलीस प्रशासनाकडे काय उंब्रज पोलीस स्टेशनला काय ह्या संदर्भात दाखल करणार आहात का काय?
इथून पुढं मी काय आता तक्रार वगैरे करणार नाही, पण हां, माझं म्हणणं आहे की त्यानं सुधरावं.
बरं, मग तुमचं म्हणणं काय आहे काय?
जे आमची हानी करतोय, जोपर्यंत 20-25 वर्ष झालं त्याची हानी चालली आमची.
आसपासचे
बरं
10-10, 20-20 हजाराची त्यानं सारखी नुकसान चालू केलेलं आहे. आम्ही आपलं दुर्लक्ष करायचो, पण त्याचं लयच आत्ती चाललेलं आहे. काल जीवितहानी जर झाली असती तर ही आम्ही कुणाकडे नुकसान मागायची होती भरपाई,
तसं आमच्या जीविताचा बी धोका आहे त्याला.
आणि त्यांच्यापासून आम्हालाही धोका आहे.
बरं, ठीक, ओके.